पण मी ह्या वेळेला कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण जिंकणार आणि पुणेकरांचा उमेदवार होता. उद्या पुणेकर गुलाल खेळताना तुम्हाला दिसतील.
अत्यंत चुरशीच्या झालेल्या पुणे लोकसभेच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. यंदा पुण्यात लोकसभेला म्हणायला चौरंगी लढत झालीय, मात्र मुख्य लढाई ही महाविकास आघाडीचे उमेदवार ravindra dhangekar आणि महायुतीचे उमेदवार murlidhar mohol यांच्यातच झाली. दोन्ही उमेदवारांनी आपापल्या परीनं जोरदार प्रचार केला. पुणे लोकसभा मतदारसंघाच्या अगदी कानाकोपऱ्यात पोहोचण्याचाही प्रयत्न केला होता. आता यामध्ये कुणाला यश मिळेल याचं चित्र उद्या स्पष्ट होईलच. निवडणूक निकालाच्या आधी वेगवेगळे एक्झिट पोल जाहीर झालेत. यातील अनेक पोलमध्ये पुण्याची बाजी ही murlidhar mohol मारतील असा अंदाजही व्यक्त करण्यात आलाय. मात्र काँग्रेस नेत्यांना धंगेकर तब्बल नव्वद हजारांचं मताधिक्य घेऊन विजयी होतील असा विश्वास आहे. ravindra dhangekar हे खासदार होतील आणि एक्झिट पोलचे अंदाज चुकतील असा विश्वास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि माजी आमदार मोहन जोशी यांनीच व्यक्त केला आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुणेकरांनी दिलेला उत्स्फूर्त असा पाठिंबा आणि प्रतिसाद यामुळं ravindra dhangekar हेच पुण्याचे खासदार होतील हा पूर्ण विश्वास पुणेकरातील मतदारांच्या मध्ये आणि नागरिकांच्या मध्ये आहे. उमेदवारी जाहीर झाल्यापासून ते मतदानापर्यंत वेगवेगळ्या पदयात्रा असतील, कोपरा सभा असतील, मेळावे असतील, बैठका असतील आणि ज्या ज्या वेळेला मतदारांशी संपर्क साधत असताना मतदारांनी ज्या पद्धतीने ravindra dhangekar हेच पुण्याचे खासदार झाले पाहिजे ही भावना ज्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्त केली होती आणि ही निवडणुकीचं एक वैशिष्ट्य असं होतं की पहिल्या दिवसापासून ही निवडणूक पुणेकरांनी आपल्या हातामध्ये घेतलेली होती आणि ज्यावेळेला पुणेकर मतदार आणि नागरिक हे ज्यावेळेला स्वतः या निवडणुकीचा त्यांनी ज्यावेळेला हातामध्ये घेतली होती याचा निकाल हा विजयाने होतो हे आपण आजपर्यंत पाहिलेलं आहे. महाविकास आघाडीचे सर्व नेते, कार्यकर्ते आणि सर्व घटक पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते यांनी एक जिन्सीपणाने महाविकास आघाडीचे उमेदवार ravindra dhangekar यांचा प्रचार केला आणि त्याचबरोबर गेली दहा वर्ष केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि महानगरपालिकेमध्ये भाजपची प्रचंड सत्ता असताना सुद्धा एक सुद्धा प्रकल्प ते पुणे शहरातील नागरिकांसाठी आणू शकले नाही. उलट पुणे शहराची वाट लावण्याचं काम भारतीय जनता पार्टीने गेल्या दहा वर्षामध्ये केलं. हे सुद्धा मतपेटीद्वारे आपला जो संताप आहे तो ते व्यक्त केलेला आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की आज देशामधली जर आपण राजकीय परिस्थिती पाहिली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, त्यांची हुकुमशाही वृत्ती असेल, बेरोजगारी असेल, महागाई असेल, हा अनेक कारणामुळं पुणे शहरातील लोकसभेचा निकाल हा महाविकास आघाडीच्याच बाजूने लागणार याबद्दल सर्व कार्यकर्त्यांच्यामध्ये, नेत्यांच्यामध्ये आणि जनतेच्यामध्ये एक विश्वास आहे.
एक्झिट पोलमध्ये muralidhar mohol विजयी होतील असे अंदाज वर्तवण्यात आल्यानंतर भाजप आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतोय. भाजपचे कार्यकर्ते शहरभर बॅनर लावतायत, तर दुसरीकडे पुणेकरांनी उत्स्फूर्तपणे दिलेला प्रतिसाद पाहता महाविकास आघाडीचे उमेदवार ravindra dhangekar यांना देखील विजयाची खात्री आहे. लोकसभेची निवडणूक पुणेकरांनी हाती घेतली होती. मी पुणेकरांचा उमेदवार होतो, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालातनं पुणेकरांची इच्छा पूर्ण झाल्याचं दिसून येईल असं ravindra dhangekar यांनी म्हटलंय.
कोथरूडकरांनी त्यांना साफ नाकारलंय, कारण माझा विश्वास आहे की जनता ही बघत असती आणि ज्या पद्धतीने यांनी घरात बसून एसी मध्ये बसून राजकारण केले आणि जनतेसाठी कधी रस्त्यावर येताना दिसले नाहीत आणि त्यामुळे जे कोथरूडकरांनी यांना नाकारलंय. सुरुवात विजयाची कोथरूडमधनं होईल आणि कोथरूडमध्येच सगळ्यात जास्त मला मतदान होईल असा माझा विश्वास आहे.
एक्झिट पोलच्या अंदाजानं भाजपचे उमेदवार सुखावले असले तरी सुद्धा एक्झिट पोलचे अंदाज अनेकदा चुकलेत. यावेळी अंदाज चुकलेलेच दिसतील आणि धंगेकर खासदार झालेले असतील असा विश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांना आहे. आता फार प्रतीक्षा करण्याची गरज नाही. एक्झिट पोलने व्यक्त केलेले अंदाज खरे ठरतील की अंदाज चुकतील हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अवघ्या काही तासात आता पुण्याचा खासदार कोण असेल हेही स्पष्ट होणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.